झारखंडचे राज्यपाल C P Radhakrishnan यांची महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी विविध राज्यात नवीन राज्यपालांची नियुक्ती केली आहे. शनिवार सत्तावीस जुलै रोजी मध्यरात्रीच्या सुमारास दहा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील राज्यपालांच्या बदल्या आणि नियुक्तीबद्दल एक परिपत्रक जारी करण्यात आलं. तर आता पाहूयात कोण आहेत C P Radhakrishnan आणि सध्याचे राज्यपाल असलेल्या Ramesh Bais यांचा कार्यकाळ कधी संपतोय. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्राचे राज्यपाल Ramesh Bais यांचा आज म्हणजेच अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी कार्यकाळ संपुष्टात येणार आहे. अठरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी Ramesh Bais यांची महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. मात्र आज त्यांचा कार्यकाळ संपत असल्याने आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मध्यरात्री देशातील दहा राज्याच्या नव्या राज्यपालांची यादी जारी करण्यात आली आहे. आता पाहूयात कोण आहेत C P Radhakrishnan. महाराष्ट्राचे नवे राज्यपाल C P Radhakrishnan हे तमिळनाडूचे ज्येष्ठ भाजप नेते आणि झारखंडचे माजी राज्यपाल आहेत. त्यांचा जन्म चार मे एकोणीसशे सत्तावन्न रोजी तिरुपूरमध्ये झाला. वयाच्या सोळाव्या वर्षापासून त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ तसेच जनसंघासाठी कार्य सुरू केलं. ते कोइंबत्तूरमधून दोन वेळा लोकसभेवर निवडून गेले होते. भाजपचे तमिळनाडू प्रदेशाध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिलं. दोन हजार चार ते दोन हजार सात या काळात त्यांच्याकडे तमिळनाडूची सूत्र होती. या कालावधीत त्यांनी रथयात्रा काढली होती. त्यासोबतच नदीजोड प्रकल्प, अस्पृश्यता आणि दहशतवादाला विरोध यासाठीही त्यांनी आवाज उठवला होता. ते दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस पर्यंत ऑल इंडिया कॉयर बोर्डाचे अध्यक्ष होते. C P Radhakrishnan हे दक्षिण भारतातील भाजपच्या प्रमुख नेत्यांपैकी एक आहेत. तमिळनाडू आणि केरळसह इतर दक्षिणेकडील राज्यांमध्ये पक्ष संघटना मजबूत करण्यात त्यांचा मोठा वाटा होता. गेल्या कित्येक वर्षांपासून ते आर एस एस, जनसंघ आणि भाजप यांच्याशी संबंधित आहेत. आता पाहूयात दहा राज्यांमध्ये नेमक्या कोणत्या राज्यपालांची नियुक्ती करण्यात आली आहे. C P Radhakrishnan यांची महाराष्ट्राच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली आहे. हरिभाऊ किसनराव बागडे यांची राजस्थान राज्याच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली आहे. संतोष कुमार गंगाराव यांची झारखंड राज्याच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली आहे. रामेन डेका यांची छत्तीसगड राज्याच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली आहे. सी एच विजयशंकर यांची मेघालय राज्याच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली आहे. ओम प्रकाश माथुर यांची सिक्कीम राज्यासाठी राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. गुलाबचंद कटारिया यांची पंजाब चंदीगड राज्याच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली आहे. लक्ष्मण प्रसाद आचार्य यांची आसाम मणिपूर राज्यासाठी अतिरिक्त कारभार म्हणून राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली आहे. जिष्णुदेव वर्मा यांची तेलंगणा राज्याच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली आहे आणि के कैलाशनाथन यांची पुदुचेरी राज्याच्या उपराज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली आहे.